भाजीपाल्यांची आवक वाढल्याने सिल्लोड शहरातील भाजी मंडीत भाजीपाला अतिशय स्वस्त झाला असल्याचे चित्र आहे.
सिल्लोड तालुका परिसरात यावर्षी चांगला पाऊस झाला. परिसरातील शेतात भाजीपाल्याचं पीक जोरदार आलं. त्यामुळे सिल्लोड शहरामध्ये भाजी मंडईत भाज्यांची आवक वाढली. पर्यायानं भाजीपाल्याचे भाव गडबडले आणि भाजीपाला अतिशय स्वस्त झाला आहे. यामध्ये मेथी, पालक, वांगे, मिरची, भोपळा, गोवार, गोबी, टमाटे, शेवगा आदींसह इतर भाज्यांचे भाव कमी झाल्यानं नागरिकांना मात्र दिलासा मिळाला असला तरी व्यापारी वर्ग आणि शेतकरी नाराज आहे. या संदर्भात एका व्यापाऱ्याने दिलेली ही प्रतिक्रिया पाहूया.
आता वांग्याचे भाव कमी झाले, कोबीचे भाव कमी झाले, शेतकरी मंडळी जास्त माल उत्पन्न जास्त झालं आहे शेतकरी मंडळीचं, त्यामुळं भाव सगळे पडून गेले. व्यापाऱ्याला कताई व्यापार कताई नाही आहे आणि 2-3 हप्त्यापासून तर असं झालं पाहायचं काम नाही, व्यापार कताई नाही आहे.
वृत्तप्रतिनिधी अनिल साबळे, सिल्लोड.